नमस्कार मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज प्लॉट नंबर E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. आज आपण एक जे मका लिफ्ट स्पेशल थ्रेशर मशीन जे आहे ते एकदम बेस्ट प्राइसमध्ये आपण दिलेलं आहे आणि आपले हे सन्माननीय ग्राहक आहेत साहेब. ना तुमचं नाव सांगा साहेब तुमचं.
माझे नाव युवराज बाळासाहेब पाटील, राहणार मंगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, कर्नाटकमधून आहोत आम्ही.
बर बर
आणि आम्ही यूट्यूबवरती यूट्यूबवरती सरांचा नंबर घेऊन आम्ही इथंपर्यंत कॉन्टॅक्ट करून इथं आलेलो आहे. आणि इथं आल्यानंतर आम्हाला सरांनी सगळी माहिती दिलेली आहे आणि मशीन पण आम्ही बघितलेलं आहे.
बर बर हां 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 हां
मशीन पण चांगल्या क्वालिटीचं आहे आणि ब सरांचा स्वभाव देखील चांगला आहे, त्याच्यामुळे आम्ही हे मशीन खरेदी केलेलं आहे.
हां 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 हां
आणि सरांनी सांगितल्यापेक्षा पण आम्हाला पाच हजार कमी डिस्का पाच हजार डिस्काउंट देऊन आम्हाला मशीन दिलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जुन्या जुनी मशीन आम्ही घेतली आहे, तसेच नवीन मशिनरी देखील अवेलेबल इथं आहेत.
हां हां
आणि मला वाटते की बऱ्याच शेतकऱ्यांनी येऊन इथं मशीन खरेदी करावं आणि भविष्यात काहीतरी पुढील वाटचालीस
आपल्याकडे साहेब किती मशीन आहेत? म्हणजे साधारणतः मका स्पेशल असेल किंवा बाकी इकडे तुम्ही बघितलं असेल तर ते साधारणतः किती मशीन आहेत तुम्ही बघितल्या?
आम
सगळ्या प्रकारच्या व्हरायटीच्या प्रकारच्या मशीनी आहेत आपल्याकडे. म्हणजे लिफ्ट मका स्पेशल आहे किंवा तुम्हाला बाकीच्या ज्या मका स्पेशल किंवा ज्या मल्टीक्रॉप थ्रेशर असतील, किती प्रकारच्या मशिनरी आहेत, किती स्टॉक आहे साहेब आपल्याकडे? कसं आहे म्हणजे जर शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा असं असतं वाटतं की इथं सगळं वन स्टॉप सोल्युशन मिळेल का?
स्टॉक
कारण काय होतं शेतकऱ्याला गेल्यानंतर एकाच ठिकाणी सगळ्या जर मशिनी भेटल्या तर त्याला पण त्या गोष्टी चांगल्या असतात त्यासाठी. तर मग हे कसं आहे म्हणजे?
इथे बरेच मशिनरी अवेलेबल आहेत. वीस प्रकारचे मॉडेल इथं अवेलेबल आहेत.
हां हां
वीस वीसवर मशिनरी स्टॉक आहेत.
मित्रांनो, पॉवर विडर असेल, पॉवर टिलर असेल, हार्वेस्टर असेल, थ्रेशर असेल, इतर सर्व जर मशिनी तुम्हाला जर एकाच ठिकाणी बघायच्या असतील किंवा जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज हे एकदम बेस्ट सोल्युशन आहे मित्रांनो.
बोल रे बोल रे.
एकदम बेस्ट अशा परफॉर्मन्समध्ये मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत सर्व प्रकारच्या. आणि मशीनवर आपल्याकडे लोन सुविधा व एक्सचेंज सुविधा पण उपलब्ध असते. आपण लोन सुविधा पण करून देतो किंवा एक्सचेंज सुविधा. आता ही एक्सचेंजला मशीन आली होती साहेब, तुम्हाला मी किंमत किती सांगितली होती मार्केटमध्ये साहेब? तुम्हाला ज्यावेळेस व्यवहार आपला ज्यावेळेस आपला ह्याच्यावर बोलणं झालं त्यावेळेस?
आम्हाला सरांनी सत्तर हजार किंमत सांगितलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला डिस्काउंट देऊन आम्हाला पंचावन्न हजारमध्ये मशीन सरांनी दिलेले आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे म्हणजे सांगितलेल्या किमतीपेक्षा मित्रांनो मशीन आपण कमी रेटमध्ये दिलेली आहे.
त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत. कमी रेट दिलेले आहे.
तर तुम्हाला पण जर काही मशीन एक्सचेंज करायचे असतील किंवा तुम्हाला तर आता सकाळी तुमचं आपण बसलो होतो त्यावेळेस एक परभणीवरून फोन आला होता, तर त्यांना वाटत होतं की मशीनना आपण पैसे टाकावे किंवा त्यांना चापकटर घ्यायचा होता ना त्यांना, तर त्यांना त्यांनी अशा लोकांना तुम्ही काय सांगू शकाल की बाबा इथं तुम्ही भरोशाने घेऊ शकता का किंवा काय, म्हणजे तुम्ही काय सांगू शकता शे शेतकऱ्यांना की बाबा इथं मशीन त्यांनी घ्यावी किंवा काय, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे साहेब?
हो हो.
म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला?
काय मला एवढंच सांगायचं की शेतकऱ्यांनी सरांच्यावरती विश्वास ठेवून मशीन इथून घ्यावे एवढंच आम्हाला सांगायचं आहे. काही अडचणी इथं काही अडचणी येणार नाहीत शेतकऱ्यांना. सरांचा स्वभाव अगदी चांगला आहे, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, फसवाफसवी काही होणार नाही.
बरोबर आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण सर्व भागात मशिनरी दिल्या आहेत ऑलरेडी. लातूर असेल, बीड असेल, उत उस्मानाबाद असेल किंवा समजा इकडे जर तुम्ही पाहिलं तर इकडं कर्नाटकात मशीन दिलेले आहेत. आणि नंतर दुसरं जर पाहिलं पुणे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, महाराष्ट्रात सर्व प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण मशिनरी दिले. तर मित्रांनो, तुम्ही आमच्याकडे बुकिंग जर करायचं असेल तर बिनधास्त तुम्ही बुकिंग वगैरे करू शकता किंवा प्रत्यक्ष मशीन पाहायला येऊ शकता. जर तुमच्या पण मशीन काही विक्री करायची असेल तर तुम्हाला काही एक्सचेंज करायचे असतील मशीनी, आपल्याकडे सर्व प्रकारच्या मशीनी खरेदी विक्री केली जाते आणि एक्सचेंज पण केले जातात. एकदम बेस्ट अशा क्वालिटीच्या मशीन असतात आपल्याकडे. लोन सुविधा, एक्सचेंज सुविधा आणि नवीन मशीन जर तुम्ही घेत असाल तर नवीन मशीनला तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडीसुद्धा उपलब्ध असते. जर तुम्हाला पण जर अशा काही मशीन घ्यायच्या असतील, विकायच्या असतील, हार्वेस्टर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील, सर्व काही तुमच्या असेल, मका स्पेशल मशीन असेल, मळणी मशीन असतील, ज्या पण तुमच्या काही सर्व मशीनरी असेल त्या सर्व तुम्हाला एका छताखाली आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील आणि योग्य किमतीत तुम्हाला दिल्या जातील. सर्व लोन सुविधा फॅसिलिटीज उपलब्ध आहे. तर त्यांच्या या भावी व्यवसायाला आपण शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा देऊ. शुभेच्छा साहेब तुम्हाला आमच्या शनिकृपा ॲग्रोतर्फे.
Thank you
तुमचा कमी बजेटमध्ये तुम्ही आता उद्योग चालू केलेला आहे आणि एकदम बेस्ट ऑफरमध्ये आपण मशीन मित्रांनो दिले. तुम्हाला पण जर अशा मशीन हवी असतील तर तुम्ही तुमचे कॉन्टॅक्ट नंबर असतील तर आमच्या शनिकृपाच्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही पाठवा. आमचं यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक पेज आहे. फेसबुक पेजला आपण नेहमी मशीन ज्या येतात त्या आपण अपलोड करत असतो. तुम्हाला पण जर असं काही मशीन घ्यायचं असेल तर तुम्ही शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा भेट द्या आणि ह्यांच्या व्यवसायाला भावी शुभेच्छा देऊया आणि इथंच व्हिडिओ थांबूया. धन्यवाद, धन्यवाद.
thank thank you.